नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian Agriculture Tour या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, एका व्यक्तीने कमेंट केली होती की बेड उताराच्या दिशेने असायला पाहिजे की उताराला आडवे असले पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला हे माझं शेतवरून दाखवतो. आता आमचा शेतचा जो आकार आहे तो थोडासा उंच सकल आहे आणि विषय असा आहे, उतार आमचा जो आहे आता इथं बघू शकता तुम्ही, हे जे शेत आहे हे थोडं वर आहे असं आणि पुढे असा उतारचा स्लोप आहे आणि पाण्याचा जो निचरा व्हायचं निघायची जागा आहे तो समोर तुम्ही ते झाड बघताय, बोरीचं झाड, तिकडून पाणी निघायचं आहे. जर बेड आम्ही असे सरळ केले असते उताराच्या दिशेने तर बांध फुटण्याची शक्यता राहिली असती आणि दर बऱ्याचदा मागे मोठा पाऊस पडायचा तेव्हा बांध फुटायचा. पण एस आर टीचा तो एक बेनिफिट आहे की जे जोरात येणारं पाणी आहे त्याला एक व्यवस्थित धार मिळते आणि एका एका व्यवस्थित फ्लोमध्ये ते वाहतं आणि त्यामुळे आपला बा बांधावर जास्त लोड येत नाही, परिणामी आपला बांध फुटत नाही. तर आम्हाला नाईलाज असा झाला की जसं आमचं क्षेत्रफळ आहे त्या हिशोबाने आम्हाला बेड बनवावे लागले आणि अशा पद्धतीने ही पाईपलाईन आहे. आता इकडे बघू शकतात शेत इथं उंच आहे आणि इकडं उतार आहे असा. तर काही ठिकाणी बेड बरोबर झालेले आहेत तसे, पण काही ठिकाणी असा आडवा पण उतार असल्यामुळे बेड असे आडवे आहेत. त्याच्यामुळे एका व्यक्तीने कमेंटमध्ये त्याला असं वाटलं की तुम्ही बेड मुद्दामून असे केले का कशामुळे केले बुवा, तर त्याचं कारण हे आहे की आमचा उतार उंच सकल असल्यामुळे आणि शेत एकसारखं नसल्यामुळे तसं नियोजन करावं लागलं आणि ते आम्हाला अतिशय फायदेशीर राहिलं. यावेळेस आमचा शेताचा बांध वगैरे काही फुटला नाही, पाऊस चांगला पडूनसुद्धा, आणि खूप चांगलं नियोजन झालं एस आर टीमुळे. तर येणाऱ्या काळात सर्व शेतकरी बांधवांनी बेडवर जर लागवड केली तर बऱ्याच समस्यांचं समाधान सहज होऊ शकतं. खास करून जास्त पाऊस पडल्यानंतर एका फ्लोमध्ये जे पाणी होतं शेतामध्ये त्याला पण निर्बंध येतो, कारण की एवढे बेड असल्यामुळे टप्प्याटप्प्याने ते पाण्याचा स्पीड कमी कमी होत जातो, त्याच्यामुळे एवढा मोठा लोड येत नाही आणि हळूहळू निचरा होतो पाण्याचा व्यवस्थित. तर हा फायदा आहे मित्रांनो. तर इथं बघू शकतात शेताचे शेताचा आकार असा उंच सकल आहे, इथून असा पूर्ण स्लोप आहे असा आणि इकडून पण इकडून पण असा पद्धतीने पूर्ण स्लोप आहे. म्हणून आपल्याला बेड अशी आडवी घेऊन पुढे एक अशी चारी बनवलेली आहे, आपण खोदलेली चारी अशी, जेणेकरून जे पाणी येईल ते पूर्ण व्यवस्थित निचरा होऊन बरोबर ते बाहेर निघायला पाहिजे शेताच्या बाहेर. तर बेड हे तुमच्या सोयीनुसार बनवा, तुमचा शेताचा आकार कसा आहे, आजूबाजूला कसा आहे. आता तुम्ही समोर केळी बघताय तर हे शेतांचा उंचावर आहे आणि खाली जो आहे तो नाल्याचाच भाग म्हणता येईल, त्याला नाला देतो. तर पूर्ण पाण्याचा निचरा असा इथून अशा माध्यमातून अशा पद्धतीने इकडं नाल्याच्या माध्यमातून जातं पूर्ण नदीकडे. तर तुमचा शेताचा आकार कसा आहे तर तुमच्या हिशोबाने तुम्ही ते बेडचं नियोजन करू शकतात. आणि जर जमीन तुमची समांतर असेल, व्यवस्थित असेल तर तुम्ही उताराच्या दिशेने बेड बनवा तर अति अधिक फायदेशीर राहील तुम्हाला ते. आणि उंच सकल शेतं असतील तर तुमच्या हिशोबाने तुम्ही करा की जेणेकरून शेताचे बांध फुटणार नाही आणि काही नुकसान होता कामा नये. तर एकंदरीत अशा पद्धतीचे बेडचं नियोजन आहे आणि आम्हाला एस आर टीचा बी चांगला फायदा झालेला आहे, खूप फायदा झाला यावेळेस. शेतातली जास्त पण माती वाहून गेली नाही, तो बी एक चांगला बेनिफिट यावेळेस दिसून आला तर फक्त बेडमुळे.
तर शेतकरी मित्रांनो, असेच काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्याच्यावर पुराव्यासकट व्हिडिओ नक्की बनवू.